आम्ही ज्यावेळी शाळेत शिकत होतो आणि तेव्हा हे jaticha dakhla आहे ना, कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी खूप त्रास होत होता. म्हणजे आपल्या बॅचचे जे असतील त्यांना माहिती असेल की किती तो आपल्याला किती दिवस लागायचे किंवा काय. परंतु आज तहसीलदार साहेब आहेत, गटविकास अधिकारी साहेब आहेत, सर्व एकत्र येऊन हा जो 1 ऑगस्ट पासून तो महसूल सप्ताह सुरू झाला त्याचा एक पार्ट आहे आणि त्यांनी एक खूप चांगलं नियोजन केलं की आपण त्या विद्यार्थ्यांना जाऊन सर्व आजचा आपण जर विषय बघितला तर रोजगार खूप आपल्याला महाग झालेला आहे. आपण जे विद्यार्थ्यांचे जे आईवडील आहोत, आपण कुठेतरी कामावर जातो आणि मग त्यांच्या दाखल्यासाठी जवळजवळ आपल्याला एक 10-12 दिवस काढणे आपल्याला फार कठीण झालेलं आहे. वाढती महागाई, रोजगार कमी, अशा परिस्थितीमध्ये आपले जे अधिकारी आहेत त्यांनी ते सुद्धा कामगार शेतकऱ्यांची पोरं आहेत आणि आपण सर्व कामगार शेतकऱ्यांची पोरं आहोत, तर त्यांना त्याची जाण आहे की हा जो त्रास आपण सहन केलेला आहे तो आताच्या विद्यार्थ्यांना तो होऊ नये म्हणून ते पुढाकार घेऊन हे काम करतायत. खूप चांगलं त्यांनी नियोजन केलं. हे जे जाती दाखले दिले हे खूप सांभाळून ठेवा, भविष्यामध्ये ते आपल्याला खूप उपयोगात येतील. आज जर आपण काढायला गेलो, आज आदिवासीमध्ये पण बोगस आदिवासी येतात, हे ते सर्व किती प्रकरण होत आहे. म्हणून हे एक आपल्या एक पुरावे आहेत, हे पुरावे आपण सांभाळून ठेवलं पाहिजे. आताच साहेबांनी मला सांगितले की साधारणतः जवळपास 4,500 फॉर्म त्यांनी भरले, जमा केलेले आहेत आणि ही प्रोसेस निरंतर चालू राहील जोपर्यंत आपण विद्यार्थ्यांना हे दाखले देत नाही पर्यंत. खूप चांगले नियोजन केलेलं आहे. आणि ह्या शाळेमध्ये आल्यानंतर मी खास करून मुख्याध्यापकांचं पण एक आभार व्यक्त करतो की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने की इथे आल्यानंतर, या वर्गामध्ये आल्यानंतरच आपलं मन सर्व विसरून हे जे आपले गडकिल्ले आहेत त्याचे फोटो आपण पाहिले, त्याची माहिती दिलेली आहे. तरी गेलं तर वरवाळे शाळेचे नाव असलं पाहिजे का त्या शाळेतला विद्यार्थी आहे किंवा तलासरी तालुक्यातला हा विद्यार्थी आहे, अशा पद्धतीचं नाव आपण विद्यार्थ्यांचं पुढे रोशन केलं पाहिजे. असे या प्रसंगी आपल्याला शुभेच्छा देईन.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.